कोल्हापुरातला अ, मार्केट यार्ड जो परिसरात आहे परिसर आहे या परिसरामध्ये हे अ, जमा झालेले हे बांधकाम मजूर आहेत. हे नोंदणीकृत अ, बांधकाम मजूर आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने हे आज इथं आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये एक कागद आहे आणि या कागदावर एक नोंद आहे. या नोंदणीनंतरच त्यांना गृहोपयोगीचे जे साहित्य आहे ते साहित्य मिळणार आहे. मात्र या ठिकाणी केवळ मोजक्या लोकांनाच हे साहित्य मिळणार अ, असल्याची माहिती यांना जेव्हा मिळाली त्यामुळं हे सर्व कामगार आहेत हे उन्हातानात वस्तू मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आपण काही अ, नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्यांना नेमकं या ठिकाणी कोणी बोलवलेलं आहे आणि साहित्य मिळालेलं आहे का. काका, तुम्ही कुठून आलेला आहात आणि आज इथं का आला आहे?
ते कापशीवरून आलो आहे, सेनापती कापशी. इथं ते साहित्य देणार म्हणून आलो.
कुठलं साहित्य आहे?
हा, भांडी.
भांडी साहित्य. तुम्ही का आलाय?
कुटुंब ते साहित्य न्यायला.
साहित्य कोणी बोलवलंय तुम्हाला इथं?
हे आमच्या गावच्या व्यक्तीनेच की.
व्यक्तीने बोलवलंय.
आम्ही सगळी कसं कापशीच करत आहे, कापशी कर.
कापशीच्या पण सकाळपासून इथं काय चाललंय? उन्हामध्ये बसून आहे तुम्ही. हा, सकाळपासून काय काय झालेलं आहे?
सकाळपासून ओळ होलती आणि ओळ मोडून आणि सगळं नियोजन सगळं इसकरलेलं आहे. तरी ऑनलाईन काय असेल ते नोंद करून त्या टायमात यायला लावून बरोबर लोकांचं काय असं उन्हात ते वगैरे उभं राहायला नको आहे. काहीतरी त्यांच्या नियोजन व्यवस्थित याय सांगून व्यवस्थित भांडी वाटप करावे अशी आमची इच्छा आहे.